Hello friends, M P S C rurals idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. चला तर सुरू करूया व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बदलीनंतर एक आगाऊ वेतनवाढ मंजूर करण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय व दिनांक पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी याबाबत माहितीच्या अधिकारातील माहितीनुसार याबाबत सविस्तर माहिती विशद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढी देण्याबाबतचे सर्वसमावेशक आदेश ग्रामविकास विभागाकडून एकतीस दहा एकोणीसशे एकोणनव्वद रोजीच्या शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहेत. तसेच त्याच आंतरजिल्हा बदलीने दुसऱ्या जिल्हा परिषदेत बदलून गेलेल्या कर्मचाऱ्यास आगाऊ वेतनवाढ देण्यात यावी अथवा कसे याबाबतचा सविस्तर उल्लेख नाही. दरम्यान अशा आंतरजिल्हा बदलीने दुसऱ्या एखाद्या जिल्हा परिषदेत बदलून जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता दुसऱ्या जिल्हा परिषदेत शून्य होते, असे सर्व जिल्हा परिषदांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक एकतीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवच्या शासन परिपत्रानुसार कळविण्यात आलेले आहेत. तर अशा कर्मचाऱ्यास आगाऊ वेतनवाढ द्यावी अथवा कसे ही बाब राज्य शासनाच्या विराधी विचाराधीन होती. अशा स्थितीमध्ये आंतरजिल्हा बदलीने बदलून आलेल्या अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्वीच्या जिल्हा परिषदेकडील गोपनीय अहवालाच्या आधारे एक वेतनवाढीकरिता विचार केल्यास ग्रामविकास विभागाच्या दिनांक एकतीस दहा एकोणीसशे एकोणनव्वदच्या शासन आदेशानुसार जुन्या व नवीन जिल्हा परिषदेतील संबंधित कर्मचाऱ्यांची एकाच पदावरील सलग किमान तीन वर्षे सेवा झालेली असणे आवश्यक असेल. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांच्या जिल्हा परिषदेकडील गोपनीय अभिलेखाची प्रतवारी दिनांक एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या शासन आदेशानुसार असावी असे नमूद करण्यात आलेले आहे. नमस्कार.